खूप सुंदर असा प्रकार आज मी बनवणार आहे. सर्वांना लहान मुला मुलांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत हा प्रकार सर्वांना आवडतो. हा प्रकार म्हणजे तुमच्या लक्षातच आला असेल कोणता, तो गुलाबजाम. गुलाबजाम हे सर्वांना आवडतात. माझ्या मुलाला तर खूपच आवडतात. खास मी आज त्याच्यासाठीच ही रेसिपी बनवली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. दीपालीच्या किचनमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत. चला तर आज मी हे गुलाबजामचे विकतच्या पिठाचे पॅकेट आणले होते. आता विकतच्या पिठाची रेसिपी करायची तर अजिबात अवघड नाही आहे, अगदी सोपी आहे. पण तरी पण म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवूया म्हणून एक एक फक्त सात मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. कुठेही स्किप न करता बघा. दिवाळीच्या वेळेला तर अगदी तीन तीन चार चार पॅकेटं मालावरती फ्री भेटूनसुद्धा वेळ मिळाला नाही गुलाबजाम करायला. मग आज खास विकत पैसे देऊन हे पॅकेट विकत आणलेत दोन, आणि मुलगा खूपच मागा लागलेला म्हणून त्याच्यासाठी ही खास आज गुलाबजाम बनवायला लागले होते. मग बनवता बनवता सहजच डोक्यात आलं की एक छोटासा व्हिडिओ तर करूया म्हणून एक छोटासा व्हिडिओ केला. आता पहा बरं, मी अर्ध्या फुलपात्राला वरती आपलं दूध घेतलं होतं. दूध काय नॉर्मलीच म्हणजे गारच होतं, जास्त काही कोमट किंवा गरम मी केलं नव्हतं, जसं नॉर्मली असतं तसंच. एक पॅकेट मी <clears throat> दोनशे ग्रॅमचं घेतलं आहे आणि ते छानपैकी असं थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं. थोडं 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 दूध का घालायचं, कारण यात खवा मिक्स असतो, त्यामुळं कदाचित पातळ होण्याची फार भीती असते. त्यामुळं अगदी थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं हे पीठ. अर्ध्या फुलपात्राला वरती मी दूध घेतलं होतं. छान प्रकारे अगदी व्यवस्थित थोडं थोडं दूध घेऊन चांगलं हे मळून घ्यायचं. जितकं चांगलं आपण हे मळू तितकं छान गुलाबजाम होतात आणि फुलतात गुलाबजाम. त्यासाठी याचं व्यवस्थित थोडं थोडं दूध घेऊन छान पद्धतीने अगदी मऊसर असे हे पीठ मळून घ्यायचे. आता तुम्ही दुधात किंवा पाण्यात पाण्यात जरी मळलं तरी काही हरकत नाही, त्याची टेस्ट तशीच राहते. फक्त दुधाने जरा जो मऊपणा असतो तो खूप येतो दुधामुळे आणि तुपामुळे. त्यामुळे थोडं थोडं दूध घालून हे आपण जे पीठ घेतलं होतं ते पूर्ण मळून घ्यायचं. ते दोनशे ग्रॅमचं पॅकेट होतं, दोनशे ग्रॅम पीठ मी घेतलं आहे आपल्या गुलाबजाम बनवण्यासाठी. या कंपनीच्या पिठाचेही गुलाबजाम खूप छान होतात, खूप टेस्टी असे होतात, अगदी चविष्ट असतात. आता मी हात चांगल्या पद्धतीने मळून घेतलं आहे आणि थोडंसं तुपाचा हात दिला आहे. तुपाचा हात दिला की कसं होतं की पीठ आपल्या हाताला किंवा परातीला चिटकत नाही. अगदी सगळं पीठ हे व्यवस्थित त्या पिठाचा पूर्ण गोळा होऊन जातो. तेलाचा हात देण्यापेक्षा गुलाबजामच्या पिठाला तुपाचा हात द्यायचा, म्हणजे त्याचा वासही खूप छान येतो आणि चवही त्याची खूप छान लागते. आता आपण काय करणार आहोत, अगदी थोडंसं तूप हातावरती घेणार आहोत आणि छान प्रकारे त्याचे मध्यम आकाराचे गोळे बनवणार आहोत.
आपण ज्यावेळी गोळा बनवतो ना त्यावेळी आपल्या तळ हातावरती थोडासा पीठ घ्यायचं, पीठ म्हणजे तूप घ्यायचं आणि त्याच्यानंतर पीठ घ्यायचं आणि असं व्यवस्थित त्याला ताकद लावून छान प्रकारे असं गोळा असा दोन्ही हाताच्या तळ हातावरती गोळा घ्यायचा आणि खूप छान पद्धतीने गोलाकार द्यायचा. अशी पद्धत का वापरायची, कारण ज्यावेळी आपण गुलाबजाम तळू त्यावेळी खूप लोकांच्या खूप महिलांचे गुलाबजामना चिरा पडतात. असं जर आपण गोळा तयार केला दोन्ही हाताच्या तळ हातावरती घेऊन अगदी छान प्रकारे गोल केला तर खूप छान ते गुलाबजाम होतात आणि मधून चिरत नाही. हे एक लक्षात घ्या. आता आपण कढईत तेल ठेवलं आहे गुलाबजाम तळण्यासाठी आणि एका पातेल्यात आपण एक वाटी साखर घेतली होती आणि दोन वाट्या पाणी घेतलं आहे दोनशे ग्रॅम पिठासाठी, पाकासाठी, हे पाकाचं प्रमाण आहे. आता हे जे तेल घेतलं आहे आपण, हे जेमिनी सूर्यफूल तेल घेतलं आहे. याच्याऐवजी तुम्ही तुपात जरी गुलाबजाम तळले ना तरी खूप छान आणि चविष्ट असे होतात. आता पाक करायचा आहे तो आपल्याला आपल्याला काय एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही आहे. फक्त आपल्याला जेवढं आपण पाणी, आता मी दोन वाट्या पाणी घेतलं होतं तर ती एक वाटी पाणी व्हावे इतपत आपल्याला पाणी आटवायचं आहे. गुलाबजामला एक लक्षात ठेवा की आपल्याला पाक करायची गरज पडत नाही. खूप महिलांना असं वाटतं की आपल्याला गुलाबजाम बनवताना पाक करावा लागतो, पण तसं काही नाही आहे. आपण जर दोन वाट्या पाणी घेतलं असेल तर आपली एक वाटी पाणी व्हावे एवढ इतपत आपण तो पाक म्हणजे कमी करायचा आहे, आटवून द्यायचा आहे. एका वाटी साखरेसाठी दोन वाट्या पाणी आणि ते पाणी आटून एक वाटी व्हायला हवं तो पाक. अशा पद्धतीचा पाक करायचा. तो जास्त तार धरला नाही तरी चालेल, फक्त पाणी ते आहे ना आपलं बऱ्यापैकी प्रमाणात चिकट व्हावं अशा पद्धतीचा पाक. हे पहा बरं किती छान आणि किती मोठे फुललेत हे गुलाबजाम, खूप छान झाले होते. कुठलाही गुलाबजाम मधोमध तुटला नाही आहे किंवा फुटला नाही आहे. आपण मळताना पीठ अगदी मऊसर मळलं होतं, जास्त पातळ केलं नव्हतं आणि दोन्ही हाताच्या तळ हातावरती धरून आपण छान प्रकारे गुलाबजाम गोल करून घेतले होते. आणि अगदी मन मंद आचेवर आपल्याला गुलाबजाम तळायचे आहेत. आपण जर फुल गॅस केला तर करपण्याची भीती असते, त्यामुळे आपण मंद गॅसवरच गुलाबजाम छान प्रकारे तळून घेणार आहोत. आता आपला पाक ही तयार झाला आहे. मी आता या पाकात आपल्याला वेलची, सुंठ, जायफळ या सगळ्याची पूड मी बारीक करून ठेवली होती, ती मी या पाकात टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जेव्हा आपला पाक कोमट असेल ना तेव्हाच आपल्याला गुलाबजाम या पाकात सोडायचे आहेत, जास्तही थंड करून घ्यायचे नाहीत.
आपल्याला साखरेच्या पाण्यात बऱ्यापैकी कोमट असतानाच हे गुलाबजाम टाकायचे आहेत, म्हणजे ते छान प्रकारे मुरतात. जर जास्त कडक पाकात जर तुम्ही टाकले ना तर तो पूर्ण विरघळून जातात गुलाबजाम. त्यामुळं एक काळजी घ्या की ज्यावेळी तुम्ही गुलाबजाम पाकात टाकाल तेव्हा पाक आपला कोमट असावा, एकदम उखळलेला किंवा एकदम कडक नसावा किंवा पूर्ण थंडही नसावा. छान प्रकारे असा हा आपला गुलाबजाम त्या आपण पाकात टाकले आहे, जे तळलेले गुलाबजाम होते ते. आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं मुरून देणार आहोत. मुरल्यानंतर हे बघा, पाहू शकता किती सुंदर आणि टेस्टी असे हे गुलाबजाम झाले आहेत. पाहू शकता अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे. अगदी तुम्हाला मी सांगते अर्ध्या तासातच हे गुलाबजाम बनवून घेतले होते. तुम्हीही केव्हाही कधीही हे गुलाबजाम बनवू शकता अगदी दहा ते पंधरा मिनिटात. आता मार्गशीर्ष महिन्यात हे गुलाबजाम नक्की करून बघा. आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.